MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहोत. आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. इथं महिला मतदार आहेत. काय सांगाल, शिरूर नगरपालिकेची निवडणूक लागली, नगरसेवक आपला कसा असावा आणि नगरसेवक शहराचं कामकाज करण्यासाठी कसा निवडून द्यावा?
पाठीमागचे जे नगरसेवक होते विठ्ठल पवार, ते त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. रस्त्याचं झालं, ड्रेनेजचं झालं, लाईटचे पोल वगैरे ते सगळं त्यांनी व्यवस्थित केलं. एका फोनच्या याला ते कामाला हजर राहायचे लगेच. तसं आता आमची अपेक्षा आहे, आता जो येणारा उमेदवार आहे तो कोणत्या पक्षाचा असो त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त जो उमेदवार इथून उभा आहे त्यांनी आम्ही एक फोनवर त्याची आमची कामं झाली पाहिजे बस.
सरळ आहेत की शहराचा नगरसेवक हा आमच्या अडीअडचणीला उभा राहिला पाहिजे. महिला मतदार ह्या दिनेश कुमार मांडगे हा सध्या उमेदवार आहे तिथून, त्यांच्याबाबत आपण काय सांगाल?
तुषार मांडगे ना?
हा.
हा, त्याच्याबद्दल आम्ही एवढंच सांगू शकतो का, जसं विठ्ठल पवारांनी काम केलंय तसं त्यांनी पण आम्ही एक फोन केला का त्यांनी आमच्या फोनला हजर राहून आमची कामं करावी तात्काळ. आमची एवढीच अपेक्षा आहे, काही नाही.
आपल्या प्रभागातील समस्या नेमक्या काय आहेत?
काही नाही, रस्त्याच्या पाणी वगैरे नसतं, कधी पाणी नाही आलं, रस्त्याच्या लाईटचे पोल वगैरे, लाईट गेली वरची खांबावरची, तेवढ्या समस्या. आमच्या काही लय अपेक्षा नाही, लय समस्या पण नाही. आमच्या लोकांच्या काही थोड्या थोड्या समस्या असतात, थोड्या थोड्या अपेक्षा असतात. आमच्या काही लय मोठ्या समस्या आहेत, लय मोठ्या अपेक्षा आहेत याचं पण नाही. पण त्या थोड्या समस्या यांनी नगरसेवकांनी सोडायचा प्रयत्न करावा. फोन केल्यानंतर त्यांनी यावा, भेट घ्यावा लोकांची आणि समस्या सोडायचा प्रयत्न करावा.
या ठिकाणी महिला मतदार या ठिकाणी असे सांगतायत की नगरसेवकांनी आमच्या समस्या सोडवल्या तेवढंच आमचं काम असतं, बाकी त्यांनी त्यांचे करावे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.